नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्ह्यातल्या किनवट शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याची मागणी शिवप्रेमी नागरिकांमधून होत आहे. किनवट शहरात 1 मे 1963 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र त्या ठिकाणी नव्याने मोठा पुतळा बसवण्याची मागणी नागरिकांनी केली होती. नव्याने आणलेला महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा बसवण्यात आला नसून तो अग्निशमक दलांच्या कार्यालयात मागील 1.5 वर्षापासून बंदिस्त आहे. त्यामुळे शिवप्रेमी नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदिस्त असलेला अश्वारूढ पुतळा नियोजित जागेवर बसवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा किनवट शहरातील शिवप्रेमींनी केला आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
Bhandarwar, मी माजी नगरसेवक आहे शिवसेनेचा. आमच्या किनवट शहरामध्ये 1 मे 1963ला शिवाजी महाराजांचा पुतळा जुना बसवला होता. ते थोडं जीर्णावस्थेत झाल्यामुळं त्याला घाईघाईने त्याचं ते पुतळा काढले तिथून आणि नवीन पुतळा त्यांनी घाईघाईने किनवटला आणून आज 1.5 वर्ष होत आहे. आम्ही वारंवार म्हणलो बाबा हे पुतळा लवकर बसवा तुम्ही, पण नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या आवारामध्ये 1.5 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा बंदिस्त आहे आणि शिवाजी महाराजांचा फार मोठा घोर अपमानसुद्धा आहे. आणि पुतळा मोठा असल्यामुळे आम्ही जागासुद्धा नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये बसवण्यासाठी विनंती केली, पण प्रशासन ऐकण्यास तयार नाही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे प्रशासनाला, लवकरात लवकर शिवाजी महाराजांना या बंदिस्तमधून मोकळं करावं आणि पुतळा बसवावा, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.